भारताच्या अमृत काळात सामान्य माणसाची जीवनशैली सुखी आणि संपन्न करण्यासाठी केंद्रीय वस्तू आणि सेवा करांच्या दराची पुनर्रचना आणि अधिक सुसूत्रीकरण करण्याचा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एकोणसत्तरव्या स्वातंत्र्यदिनी लाल किल्ल्यावरून जाहीर केलेला संकल्प आता प्रत्यक्षात आला असून जीएसटीच्या नव्या कर रचनेमुळे देशाच्या अर्थव्यवस्थेबरोबरच जनतेच्या जीवनशैलीला देखील नवी चालना मिळणार असून यामुळे सर्वसामान्य माणसाला मोठा दिलासा मिळाला आहे असे प्रतिपादन भाजपचे जिल्हा सरचिटणीस ॲडव्होकेट प्रकाश पिनेदार यांनी रविवारी पत्रकार परिषदेत केले पनवेल मार्केट यार्ड येथे रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळाच्या सभागृहात आमदार प्रशांत ठाकूर आणि भाजपचे जिल्हाध्यक्ष विनाश कोळी यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या या पत्रकार परिषदेला भाजपचे उत्तर रायगड जिल्हा सरचिटणीस नितीन पाटील आत्मनिर्भर भारत संकल्प आणि नेक्स्ट चेन जीएसटी रिफॉर्म टू पॉइंट रायगड जिल्हा संयोजक ॲडव्होकेट नरेश ठाकूर सुशील शर्मा विठ्ठल मोरे सांस्कृतिक सेलचे जिल्हाध्यक्ष अभिषेक पटवर्धन उपस्थित होते

बदल करण्यात येईल आणि त्या संदर्भात सर्वसामान्य जनतेला न्याय देण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला जाईल आणि त्या दृष्टीकोनातून त्याला प्रतिसाद देत जी एस टी संदर्भात बैठक घेऊन एक माताने त्या ठिकाणी निर्णय घेण्यात आला आणि चार टप्प्यामध्ये असलेली जी एस टी ही दोन टप्प्यामध्ये करून पाच टक्के आणि अठरा टक्के अशा पद्धतीतले अन्न ठेवून या ठिकाणी जनता महिला महिलांबरोबर त्याचबरोबर विद्यार्थी म्हणजे शिक्षण क्षेत्र असेल आरोग्य क्षेत्र असेल यांना फार मोठा दिलासा याच्यामध्ये मिळालेला आहे उद्योग क्षेत्राला दिलासा मिळालेला <Stitch> आहे आणि त्यामुळे या ठिकाणी देशामध्ये दोन हजार चौदा ज्या परिस्थितीमध्ये या देशातील नागरिक वेगवेगळ्या प्रकारच्या करामध्ये अडकली होती त्याच्यातून दोन हजार एक जुलै दोन हजार सतरा रोजी जी एस टी हा नवीन कर प्रणाली लागू झाली आणि त्यावेळेला तीन पासून ते आता दोन हजार पंचवीस रोजी पुन्हा एकदा त्या कर प्रणालीवर थोडी मात करून त्याच्यामध्ये जी एस टीमध्ये बदल करण्यात आला आणि कर आकाराने जी टक्केवारी होती ती कमी करण्यात आले आहे या दृष्टीकोनातून आपल्याला पाहायला मिळेल भारताचं दरनीय उत्पन्न वाढ होण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला वाद होताना या ठिकाणी पाहायला मिळेल दोन हजार पूर्वी दोन पूर्णांक शून्य चार ट्रिलियन डॉलर्सची या ठिकाणी भारताची अर्थव्यवस्था होती त्या मजबूत होण्यास सुरुवात झालेली असून याच्यापूर्वी दारिद्र्य देशाखाली करोड लोक होती आता दोन हजार पंचवीस पर्यंत पंचवीस कोटी लोक हे दादि झालेले आणि या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी आणि त्या दृष्टिकोनातून शेतकऱ्याला दिलासा मिळालेला या ठिकाणी एवढंच नाही याच्यावर कृषी पवन जे होतं त्याचा दर जो होता टक्केवारी होती ती वीस टक्के होती ती पाच टक्क्यांवर आलेली आहे त्याच्यानंतर जे चविष्ट स्नॅक्स खाद्यपदार्थ आहेत त्यांच्यावर जे अठरा टक्के जी एस टी होती ती पाच टक्क्यावर आलेली आहे जे दूध आणि दुध्दजनक पदार्थ जे आहेत त्यांच्यावर जी एस टी जी होती ती बारा टक्केच्या जवळपास होती ती आता पाच टक्केवर आलेली आहे महिलांसाठी शॅम्पू किंवा अशा प्रकारचे जे ज्या गोष्टी आहेत त्या देखील त्यांचं बावीस ते सव्वीस टक्क्यांपर्यंत टी होती ती देखील पाच टक्क्यावर या ठिकाणी आपल्याला आहे त्याच चित्रपट त्यांचा जो होता तो अनेक गोष्टी आज आपल्याला या ठिकाणी मिळतात की सर्वसामान्य जनतेला न्याय मिळण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी दिलासा मिळालेला शैक्षणिक क्षेत्रामध्ये विद्यार्थ्यांच्यासाठी जी पुस्तकं बाकीच्या गोष्टी होत्या त्यांच्यावरचा कर हा काही प्रमाणामध्ये शून्यावर आणून ठेवलेला आहे ही भारत होती या ठिकाणी शैक्षणिक क्षेत्रातील गोर गरीब जनतेसाठी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो आणि मग अशा परिस्थितीमध्ये की ज्या वेळेला पूर्वेचे कर जे होते दोन हजार पूर्वीच्या पद्धतीमध्ये आपण परिस्थिती पाहिली की भ्रष्टाचार आणि बाकीच्या बऱ्याच गोष्टींमुळे अनेक प्रकारांमध्ये या ठिकाणी अर्थव्यवस्था कोर्मावलेली आपल्याला पाहायला मिळाली जागतिक मंदिर या देशावर या जगामध्ये पसरलेला असताना भारत देश हा ताट मानेने आर्थिक दृष्ट्या सबळ असलेला आपण सगळ्यांनी या ठिकाणी पाहिलेला आहे आणि दोन हजार सत्तेचाळीस साली विकसित भारतचे स्वप्न आपण सारेजण या ठिकाणी पाहत आहोत आणि ते खरोखर सत्यात या दृष्टिकोनातून उतरताना आपल्याला निश्चितपणाने दिसते आणि त्याचबरोबर या ठिकाणी देशातील जनतेला आता कुठेतरी दिलासा या ठिकाणी मिळणार आहे आपण पेट्रोल डिझेल ज्या कार त्यामध्ये जी एस सी जी अठ्ठावीस टक्के होती ती कमी झालेली आहे आणि मग अशा पद्धतीमध्ये सर्वसामान्य लोकांना कार घेण्याच्या दृष्टीकोनातून की आपला प्रवास दोनचाकी असेल तर चार चाकी घेण्याच्या दृष्टीकोनातून एक मदत होणार नाही या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते त्याचबरोबर ज्या इलेक्ट्रॉनिक्स संस्था आहे फ्रीज असेल वॉशिंग मशीन असेल याच्या खाली देखील जो अठ्ठावीस टक्के होता तो आता या ठिकाणी पाच टक्के अठरा या सगळ्या गोष्टी आहेत दृष्टिकोनातून या ठिकाणी देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदी साहेब यांनी ही उचललेली मोलाचं पाहुणे या ठिकाणी आपल्याला म्हणते अनेक प्रधानमंत्री अनेक राष्ट्रीय लोक ही राजकारणा देशाच्या प्रधानमंत्र्यांनी या ठिकाणी जनतेच्या सुख सुखसोयींसाठी आणि त्याला दिलासा करावा यासाठी राजकारण करत आहे आणि त्यांनाच लिंग्रद्ध मानून या ठिकाणी राजकारण करताना आपल्याला पाहायला मिळतं या सगळ्या गोष्टींमुळे आम्हाला एक दिलासा वाटतो की या बाबतीमध्ये अनेक पतभेड असतील पतसंस्था असतील बँक असतील याने देखील या ठिकाणी आनंद व्यक्त केलेला आहे की कारण की त्यांच्यावरचा व्याजदर याच्यानंतर कमी होताना आपल्याला पाहायला मिळतो

या दृष्टीकोनातून माणसाला करत असताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो म्हणून या बाबतीमध्ये आपण आपल्या विभागामध्ये आपल्या ठिकाणी आपण या बाबतीमध्ये चांगल्या प्रकारची प्रसिद्धी घेऊन जनमानसामध्ये या जी एस टी जी एस टीच्या संदर्भात जो नवीन तोरण प्रणाली या ठिकाणी आलेली आहे आणि सामान्य जनतेला न्याय देण्याच्या दृष्टक्रमान देशाचे पंतप्रधान मान्य प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी साहेब याने जो निर्णय घेतलेला आहे पंच्याहत्तरावा वाढदिवस पार पडला आणि सतरा सप्टेंबर पासून ते दोन ऑक्टोबर पर्यंत म्हणजे आमच्या सर्वांच्या दृष्टिकोनातून राष्ट्रनायक यांचा वाढदिवस ते राष्ट्रपिता यांची जयंती या कालावधीला आम्ही सेवा पंधरवडा म्हणून आम्ही करतो आहोत शिबिर संपन्न म्हणजे काल नेहरू या ठिकाणी झालं परवाच्या दिवशी भाजी मार्केट या ठिकाणी पत्रकार प्रेस क्लब पंधर प्रेस क्लब अशा पद्धतीचा आरोग्य शिबिर महापालिकेच्या सोबत ठेवलेलं होतं

लोकांच्यासाठी सुरुवात असलेल्या योजना पोहोचवण्यासाठी जे अभियान सुरू आहे आणि या सगळ्याला आपण चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद देत आहे सन्मान्य आशिष शेलाजी हे मंडळीमध्ये परवा युवा संवाद करण्यासाठी आले होते आणि विकसित भारत विकसित महाराष्ट्र याच्यावरती ते बोलले त्यामुळे या सगळ्याला आपण जो प्रतिसाद देत आहे आपण सगळ्या या सगळ्यांना प्रसिद्धी देत आहे तशाच पद्धतीची प्रसिद्धी आजच्याही या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून जीएसटीच्या बाबतीमध्ये एक अमूलाग असा बदल हा देशामधल्या सर्व कलांच्या रचनेत झालेला आहे त्यालाही आपण सगळ्यांना प्रसिद्ध देऊ लोकांना या दृष्टीकोनातून जागृत कराल आणि लोकांना याचा फायदा घेण्यासाठी आपल्या या प्रसिद्धीचा उपयोग होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो आपल्या सर्वांना त्या ठिकाणी आल्याबद्दल आभार व्यक्त करतो येणाऱ्या पंचवीस सप्टेंबरला म्हणजे चिल्ड्रन जंगल सत्याग्रहाचा स्मृती त्या दिवशी दुपारी नाट्यगृहामध्ये ठाकूर आणि मुंबई मराठी पत्रकार संघ यांच्या राज्यस्तरीय दिवाळी अंक स्पर्धेचा पारितोषिक वितरण समारंभ पार पडणार आहे आणि या वेळेला आपल्यापैकी अनेक मंडळी दिवाळी अंक प्रकाशित करत असतात तर आपल्यापैकी काही लोकांना संधी मिळणार म्हणून तिथे त्याचा उल्लेख केला की आपल्या सगळ्यांनीही या कार्यक्रमाला उपस्थिती लावावी आणि आपली या कार्यक्रमाची वेगळी प्रेसरव देऊ तर ही प्रसिद्धी आपण द्यावी आणि गाणी मनातली गाणी गोठातली असा एक कार्यक्रम हा सुद्धा त्यावेळेला घेत आहे आणि त्यामुळे या आपण आपण उपस्थित राहू अशी आपल्या सगळ्यांना विनंती आहे त्याच्या पत्रकार परिषदेला सलमान लीलाध्यक्ष बोलली त्यांनी पत्रकार परिषद आपले पुढे घेतली ते आमचे सचिन प्रधानजी सुद्याने एलोटेक निश ठाकुरजी नितीन मोहित पाटील विठन मोहित जी आणि आमचे सोशल मीडियाचे सुशीश शर्मानी आणि आपण सगळं पत्रकार टीव्ही मीडिया प्रिंट मीडिया वेगवेगळ्या समाज माध्यमांचे आपण सर्व मुख्य संपादक प्रतिनिधी असे उपस्थित राहिला सुट्टीच्या दिवशी सुद्धा उपस्थित राहिला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचं आभार व्यक्त करतो आणि पत्रकार परिषद संपली सजा आहे धन्यवाद